तुम्हाला मारहाण झालेली आहे, काय प्रकार आहे?
मारहाण अशी झाली की आमचा मुलगा तिथं सांप्रदायिक मध्ये टाकलेला होता शिक्षणासाठी एक वर्षासाठी पहिल्याने. आणि एक वर्षासाठी टाकल्यानंतर ते म्हणले सात हजार रुपये फी आहे पहिल्याने. म्हणलं ठीक आहे, चालतंय. मग इथं स्वामी विवेकानंदाला शाळा आहे, तर इथं शाळेमधून फक्त राहण्यासाठी तिथं होता त्यांच्या संस्थांमध्ये. तिथं असल्यानंतर एक महिना दीड महिना झाला, म्हणले नाही बांधकाम करायचंय, तीस हजार रुपये द्या आणि नंतर पाच वर्ष एक रुपया द्यायचा नाही, पाच वर्षाच्या यासाठी. पण म्हणलं महाराज आपल्याची माझी परिस्थिती नाही तेवढे पैसे देण्याची, तुम्हाला दोन टप्प्यामध्ये मी पैसे देऊ शकतो. म्हणले चालतंय. मग पहिल्याने त्यांना पंधरा हजार रुपये दिले, नंतर दुसरे पंधरा हजार उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यानंतर फोन पे केले त्यांना. आणि त्यानंतर म्हणले मुलाला सुट्ट्या लागल्यात घेऊन जा. मग मुलगा घरी आणला. आता शाळा चालू व्हायच्या टायमाला त्यांना फोन केला, म्हणलं महाराज शाळा चालू झाल्यात मुलाला आणून घालू का? म्हणले आणूनच नका घालू, मुलं का खोड्या करतोय. म्हणलं आता ते आता आपला विषय आहे. म्हणलं तुम्हाला नाही खोड्या करतोय म्हणल्यावर माझा मी इकडे शाळेत घालतो. म्हणले चालतंय. म्हणले मग पसारा, मी म्हणलं पसारा आणतो मी, येतो न्यायला. तर ते म्हणलं मग माझे पैसे आहेत ते फिरलेले तुमच्याकडे, तुमचे एक वर्षाचे काटून घ्या, ते काय प्रमाणे असतील ते माझे मला द्या. मग ते म्हणले की कशाचे पैसे बांधकामाला गेले असं तसं मला बोलले. मी म्हणलं महाराज असं कसं बोलता तुम्ही, पैसे तुम्हाला द्यावे लागतील ना आमचे, आम्ही कष्टाचे पैसे म्हणले एक एक रुपया करून आम्ही तुम्हाला दिलेला आहे जमा करून. म्हणले बरं या पसारा न्यायला. मग मी परवा दिवशी पसारा न्यायला गेलो त्यांच्याकडं. पण अगोदर शाळेत गेलो, इथं माझं सीसीटीव्ही फुटेज आहे इथं शाळेमध्ये स्वामी विवेकानंदला साडे दहाच्या दरम्यान गेलेलो आहे तिथं. आणि तिथं गेल्यानंतर अं, ते ते म्हणले पसारा घेऊन या, इथं शाळेमध्ये राहून द्या, इथले शिक्षक वर्ग म्हणले. म्हणलं ठीक आहे. मग मी तिथं गेलो, तिथं गेल्यानंतर त्यांना बघितलं अवतारी भाऊ, त्यांचे मला दिसले नाही, तिथं चार पाच तरुण कुठे आहेत. मग त्यांना फोन केला मी, त्यांनी चेक करावा फोन, महाराज तुम्ही कुठे आहेत? ते म्हणले थांब तिथं मला येईपर्यंत. मी आलोच खाली, दोन चार झोपड्या बांधलेल्या आहेत तिथं वरती. मग एक पंधरा वीस मिनिटं मी थांबलो तिथं. थांबल्यानंतर अं, त्यांनी काय केलं, म्हणले चला आता तुमचा पसारा मला काही पकवा सापडत नव्हता, तर ते म्हणले मी दाखवतो. म्हणलं आतमध्ये गेलो तर अं, म्हणले बोला आता कसं ही पसारा आहे. म्हणलं आहे. मग त्याच्यानंतर त्यांनी म्हणले पैशाचं कसं करायचं? म्हणलं तुम्ही फोन पे असलं तर फोन पे करा, नसेल तर कॅश द्या. मग म्हणलं महाराज असं म्हणल्यानंतर ते म्हणले कशाचे पैसे, आज वीस तीस द्या, बीड मध्ये साठ साठ हजार डोनेशन आहे. म्हणलं महाराज तुम्ही खरं बोला, तुम्ही संन्यासी आहात, मा- हेच शब्द आहे माझा, कारण आपण मी नारायणगडाला मानतो सगळ्या गोष्टीला, मग आपण परमार्थ करत नाही एवढा, पण आम्ही मानतो त्या गोष्टीला. मग त्याच्यानंतर त्यांनी म्हणले असं म्हणून तर माझ्या कानसुला थांबली एक, म्हणजे दहा बारा जण होते तवर ते एका काठ्याने त्यांनी मला असं इतकं मारलेलं आहे, सगळं चौकट काळा निळा केलं.
हे दंडाला त्याला जास्त मार मारहाण केले. आणि मग त्याच्यानंतर मी तिथं बेहोश अवस्थेत पडलो. मग त्यांनीच कॉल कुणाला तरी केलेला आहे तिथूनच, म्हणले याला याला घेऊन जा. मी फरकत फरकत त्यांचं सीसीटीव्ही असलं तिथं तर त्यांनी चेक करावं. की ते म्हणतात की बाबा तिकडंच मारलं, इथं आणून टाकलं, हे सगळं चुकीचं आहे. तसं असेल तर त्यांनी कॉल रेकॉर्ड का पाहावा पाहावा मी कॉल केलेला आहे. आणि म्हणले ते मद्यधुंद असते. मी माझं इथं चेकिंग केलेलं आहे. मी त्याच्यामुळे सिव्हिलला ऍडमिट झालो आले आले, कारण मी आमच्या संप्रदायामध्ये पेतच नाहीत. गावामध्ये कुणीही व्यक्ती पिणारा नाही, मी बी नाही त्या क्षेत्रामध्ये. तर ते असं बोलले, आता त्यांचा वैयक्तिक विषय येतो. मग असं झाल्यानंतर त्या व्यक्तीने मला इथं आणून ऍडमिट केलं. ऍडमिट केल्यानंतर मी ऍडमिट झालो तर माझं मला पायाने चालता येत नाही, काय नाही, इथून हात झालेला आहे पाय माझा. त्याच्यानंतर आता
काल पत्रकार परिषद घेतली होती त्यांनी.
हा.
गडाचे संभाजी महाराज उत्तराधिकारी जे आहेत ते आहेत. काय सांगताय?
आता संभाजी महाराजाचा आणि माझा काय बोलणं नाही, विषय नाही. आता कुणीही पालक जर समजा कुठं संस्थेत टाकायचं असलं, आपण आपल्या मर्जीने टाकीत असतो. तर कोणत्या महाराजाला विचारून, आता संभाजी महाराजाची संस्था आहे, मला तिथंच टाकता आलं असतं ना. पण मला चांगले वाटले, माझ्या हिशोबाने मी टाकलं इथं. कारण कुणी कुणाला विचारित नसतं की कट असला तर माझं त्यांचं बोलणं जर असेल तर त्यांनी चेक करावं संभाजी महाराजाचं माझं काही. कारण मी त्या दिवशी साडे दहा वाजता इथे आहे, स्वामी विवेकानंदाला शाळेमध्ये. माझं सीसीटीव्ही सीसीटीव्ही फुटेज तिथे आहे. शिक्षकाशी बोलणं आहे टीसी बद्दल. आमची मागणी काय नाही बाबा, त्यांनी असं समजा कुणावरही अन्याय होऊ नये मी या मताचा आहे. त्यांनी बी समजा फक्त खरं बोलाव की की बाबा तू- नारायण गडावर त्यांचं म्हणणं आहे, त्यांची श्रद्धा, ते काय म्हणले माझी श्रद्धा नारायण गडावर आहे. बरं ते तर परमार्थिक आहे, असणं योग्य आहे. पण आमची बी, आम्ही सर्वसाधारण माणसं आहेत. आमची बी आहे. त्यांनी गडावरती यावा आणि गडावरती येऊन सांगाव की बाबा याला मी मारलंच नाही तिथं त्या प्रांगणात, कारण नारदाची गादी होती तिथं. खोटं मीही बोलू शकत नाही आणि तेही बोलू शकत नाहीत. विषय क्लोज. मला हाणलंय ते माझ्या नशिबाचा भोग समजीन आणि मी सोडून देईन.
त्यांनी अं, तुम्ही खोटा गुन्हा दाखल केला आहे, तुम्ही म्हणजे बाहेर त्याला मारहाण झालेली आहे, मात्र तुम्ही अं, त्यांचं नाव घेताय असं खोटं बोललेलं आहे.
मी म्हणलो ना, मला जर मारहाण जर ज्या व्यक्तीला होती, चालता येत नाही, ते व्यक्ती संस्थापर्यंत जाईन का? एवढा प्रश्न त्याने त्याचं उत्तर द्यावं. जर मला मारहाण बाहेर झाली, मला चालता येत नव्हतं, तर ते संस्था पोत जाईन का? ते त्यांचंच बोलणं काय, बुट घालून इथपर्यंत आला, आमकं केलं, तम तमकं केलं. मला चालताच येत नव्हतं, मी बुट घालून तिथं कसा गेला असं?
तुमच्या गावातील ठोसर महाराज आणि शिवाजी महाराज.
यांनी कट रचलाय का?
नाही, कुमार महाराजाचं एकच बोलणं, आता प्रत्येक कोणी बी असू द्या, गावातला असल्यानंतर जाणार बी असलं तर त्याची विचारपूस करतो, कसं लागलं काय लागलं. फक्त त्या महाराजांनी काय केलं, आमच्या गावातले प्रेमापोट कसं लागलं, बरं आहे का काय आहे का, एवढंच आमचं संभाषण आहे त्याच्यावरती. आणि ते म्हणले की ते असं झालं, ते त्याने कट रचला. आता कट रचायला का मी काय सांप्रदायिक आहे का, माझी आणि त्यांची काय दुश्मनी आहे का, माझा काही बांधाला बांध आहे त्यांचा, काहीच नाही ना. आम्ही शेतकरी माणसं, शिक्षण चांगलं यावं, मुलाला वळण चांगलं लागावं ह्या हेतूने आपण टाकलेला असतो मुलगा.
तुम्ही अं, म्हणजे तिथं मारहाण ज्यावेळेस झाली तुम्ही तिथं अं, थोडी नासधूस केलेली आहे आणि तुम्ही अं, सातत्याने म्हणत होता की माझ्या पाठीमागं अं, नारायणगडाचे उत्तराधिकारी संभाजी महाराज आहेत.
ऐका ऐका ऐका, नासधूस केली ते काय म्हणजे नासधूस केली, मी व्यसन करीत नाही. माझं बोलणं काय आहे, मी पसारा न्यायला आलो, मग त्यावेळेस ते म्हणले असते नासधूस केली, त्यावेळेस फोनवर म्हणले असते ना नासधूस करायला लागतो म्हणून. हा, पुन्हा ते काय म्हणले की मी तिथं नव्हतो, पोरांनीच हे केलं, असं बी बोलते त्या एका बाईक मध्ये ते. हा, आणि तेच काय म्हणले, मी सोड की पोराला धरलेलं, मग हे किती पत योग्य वाटतंय.
आता अं, गुन्हा दाखल तुम्ही केलेला आहे, त्यापुढं अं, म्हणजे काय अं, तुमची आता मागणी काय असेल?
माझी मागणी पहिल्यापासून काहीच नाही. मला एक वाटतं, मी खरं बोलणार माणूस, की त्यांनी ते म्हणते मारलंच नाही ना, तुम्ही गडावरती यावा, तिथं सांगाव मी मारलं नाही. मी असं समजतो की माझ्या नशिबाचा भोग आहे, मी विषय सोडून देतो. पण ते इतके त्यांनी असं म्हणतात की मारलंच नाही. तुमच्या तिथं संस्था आहे, सीसीटीव्ही फुटेज असते, तुमचे विद्यार्थी आहेत, कोणीतरी कॅमेरा काढलाच असं समजा नासधूस करताना, तुम्ही तसा एखादा पुरावा दाखवा, मी एखाद्या बी वस्तूला असा हात लावलाय किंवा तुम्हाला आरे आरे रावेची भाषा केली, असा मला एकही पुरावा त्यांनी आणून दाखव. मी ते मला फाशी जरी झाली तरी मी त्याच्यावर जायला तयार आहे.
तुमचे कॉल रेकॉर्ड तपासण्याची देखील मागणी केलेली आहे.
काहीच काहीच अडचण नाही. माझा कॉल रेकॉर्ड त्यांनी मोबाईल उद्या ताब्यात घ्यावा आणि कॉल रेकॉर्ड करावा आणि त्यांचा चेक करावं की बाबा मी त्यांना फोन संस्थावून केला, तुम्ही खाली या, मी काय बोललोय महाराज, तुम्ही खाली या, म्हणजे आवेजवळचीच भाषा आहे. कारण कुठलाही महाराज असेल तर माणूस त्या महाराजाला सांप्रदायिक देव म्हणूनच मानतो, कारण आरेतुरेची भाषा कुणीच करू शकत नाही.